नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
भारतीय लष्कराचा अत्यंत मोठा निर्णय, धोरणात बदल. भारतीय लष्करात आता मोठे बदल होणार आहेत. सोशल मीडियाच्या वापराबद्दल ते बदल करण्याचा निर्णय घेण्यात आला. इन्स्टाग्रामवर आता भारतीय सैनिक अधिकारी कोणत्याही प्रकारची पोस्ट शेअर करू शकणार नाहीत. त्यांना इन्स्टाग्राम वापरण्याची परवानगी देण्यात आली, पण एखादी पोस्ट लाईक करणे किंवा त्यावर कमेंट करण्यावरही मनाई आहे. सैनिक फक्त इन्स्टाग्रामचा वापर पोस्ट बघण्यासाठी आणि सध्याची माहिती घेण्यासाठी करू शकतात. सध्याच्या डिजिटलच्या युगात हे इन्स्टाग्रामबद्दलचे नियम जारी करण्यात आले असून युनिट आणि विभागांना याबद्दलची माहिती जारी करण्यात आली. इन्स्टाग्रामवरील माहिती फक्त सैनिक बघू शकतात. जर काही चुकीच्या गोष्टी भारतीय सैन्यांबद्दल पसरवल्या जात असतील किंवा काही व्हिडिओ वगैरे व्हायरल होत असतील तर सैनिक आपल्या वरिष्ठांना देखील याबद्दलची माहिती देऊ शकतात. भारतीय सैन्याने फेसबुक, एक्स आणि इन्स्टाग्राम वापराबद्दल यापूर्वीच काही नियम जारी केले. सुरक्षा कारणामुळे त्यावर निर्बंध देखील लादले होते. हनी ट्रॅपमध्ये अडकून काही सैनिकांनी देशाची संवेदनशील माहिती लीक केली होती. यामुळेच आता भारतीय लष्कराकडून सोशल मीडियावर नियंत्रण ठेवलं जात आहे. भारतीय सेना प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी यांनी लष्करी कर्मचारी सोशल मीडियावर कसा हाताळावा थेट हेच सांगितलं. सोशल मीडिया हे एक मोठे आव्हान आहे. जेव्हा तरुण एनडीएमध्ये येतात त्यावेळी सर्वात अगोदर ते रूममध्ये त्यांचा मोबाईल फोन शोधतात. त्यांना फोनशिवाय जगण्यासाठी 3 ते 6 महिने लागतात. हां, पण हे देखील तेवढेच खरे आहे की स्मार्टफोन आवश्यक आहे. आम्ही सैनिकांना कधीच स्मार्टफोन वापरण्यावर बंदी घालू शकत नाही. ते बाहेर असतात. अशावेळी मुलांची शाळेची फीज भरणं, आई-वडिलांच्या तब्येतीची माहिती आणि पत्नीसोबत बोलण्यासाठी स्मार्टफोन लागतोच. त्यांनी या दरम्यान स्पष्ट म्हटलं की रिॲक्ट करणे आणि रिस्पॉन्ड करणे यात खूप मोठा फरक आहे. रिॲक्ट करणे म्हणजे लगेचच उत्तर देणं आहे. रिस्पॉन्ड करणे म्हणजे विचार करून उत्तर देणं. आम्हाला अजिबात वाटत नाही की आमचे सैनिक कोणत्या मुद्द्यात अडकावेत. त्यामुळेच त्यांना एक्ससारखा सोशल मीडियावर प्लॅटफॉर्म बघण्याचीच फक्त परवानगी आहे, बाकी नाही.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.